हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आपण एक रेसिपी बनवणार आहोत. मी पनीर बटर मसाला बनवणार आहे आणि तो कसा बनवणार आहे हे तुम्हाला मी डिटेल रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण बघूया पनीर बटर मसाला. पण आपण काय करतो, बाहेर जेव्हा आपण जेवायला जातो त्यावेळेस हॉटेलमध्ये आपल्याला हॉटेलमधल्या भाज्या खूप आवडतात आणि घरी बनवलेली भाजी हॉटेलसारखी होत नाही. तर आज मी हॉटेलसारखी सेम घरी कशी भाजी होते हे पण दाखवते. काही टिप्स असतील त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हॉटेलमध्ये काय होतं ना, जास्तीत जास्त करून ग्रेव्ही बनवून ठेवली जाते. लाल ग्रेव्ही असते, पिवळी ग्रेव्ही असते आणि त्या दोन्हीही ग्रेव्ही एकत्र करून त्याचा मसाला बनवला जातो आणि त्यानंतर फोडणी मारून त्याची पनीरची भाजी बनवली जाते. वेगवेगळ्या प्रकारची पनीरची भाजी असते. शाही पनीर आहे, बटर पनीर आहे, मटर पनीर आहे, पनीर कोफ्ता आहे, कोफ्ता करी आहे, म्हणजे असे भरपूर सारे प्रकार आहेत पनीरचे. पण मी आज बटर मसाला पनीर बटर मसाला बनवणार आहे आणि तो घरच्या घरी एकदम मस्त आणि चमचमीत बनवणार आहे. कारण आम्हाला थोडंसं ना झणझणीतच जेवण लागतं, त्याच्यामुळे म्हटलं घरच्या घरी आपण बनवते. थोडंसं तिखट बनवलं पाहिजे, कारण हॉटेलमध्ये गेल्यानंतर भाज्या जास्त तिखट नसतात, थोड्या गोडसर असतात. तर ह्या बटर पनीर मसाल्यामधल्या काही ज्या टिप्स असतील त्या आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला करूया आज आपण बटर पनीर मसाला. तर आता आपण बघूया पनीर बटर मसाल्यासाठी काय काय साहित्य लागतं. आणि मी घरामध्ये जे काही साहित्य अवेलेबल आहे त्या सग सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. आणि आता दाखवते मी काय काय घेतले. आणि मी पीठ पण मळून ठेवलं होतं लवकरच, कारण पनीरच्या भाजीबरोबर चपाती खूप छान लागते किंवा मग आपण रोटी बनवू शकतो, तर खूप छान लागते. म्हणून मग म्हटलं की आपण चपातीच बनवूया. तर आता मी साहित्य दाखवते तुम्हाला मी काय काय घेतले. सर्वात अगोदर मी इथं अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे आणि हे चॉप करून ठेवलेलं आहे मी पनीर. त्यानंतर इथं कोथिंबीर बारीक चॉप करून घेतलेली आहे. इथं जिंजर गार्लिक पेस्ट आहे, हे बटर पनीर मसाला आहे, हे मिक्स आहे, त्याच्यामुळे आज हे पॉकेट वापरूनच मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. इथं मी टोमॅटो प्युरी केलेली आहे, इकडे मी कांद्याची प्युरी केलेली आहे, इकडे कसुरी मेथी आहे. घरचा मसाला थोडासा वापरणार आहे मी, जास्त नाही, फक्त थोडासा झणझणीतपणा येण्यासाठी. आणि इकडे आहे मीठ. तर इकडे मी एक कढई तापायला ठेवली गॅसवरती. तर आता आपण गॅस चालू करूया. गॅसमध्ये सॉरी
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सर्वात अगोदर मी गरम पाणी करायला ठेवले पनीरच्या भाजीसाठी, कारण कोणतीही भाजी असेल तर आपण गरम पाणीच वापरायचं, म्हणजे भाजी छान टेस्टी होते.
बात तो सही है। <laughs>
सगळ्यात अगोदर मी आता पनीर बटर मसाला मिक्स हे पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला दुधामध्ये ॲड करायचं असेल तर करू शकता. तर मी हे पाण्यामध्ये आणि दुधामध्ये दुधामध्ये दोन्हीमध्ये मिक्स करणार आहे. मसाल्यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट बनवून घेते. तुमच्याजवळ हे पॉकेट जरी नसेल ना पनीर बटर मसाला मिक्सचं, तरी पण तुम्ही घरच्या घरी ग्रेव्ही छान बनवू शकता. काजू असेल तुमच्याकडे तर काजू, कांद्याची प्युरी, टोमॅटो प्युरी, कोथिंबीर, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट हे सगळं वापरून तुम्ही पनीरची भाजी करू शकता. खूप छान होते. तर आज मी तुम्हाला हे मिक्स मसाला पॅकेट आहे ना, हे वापरूनच तुम्हाला भाजी दाखवते. सर्वात अगोदर पनीर तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला, तर तेल मी टाकणार आहे. दीड चमचा तेल वापरले मी ते. त्याच्यानंतर आपण पनीर कट केलेलं लगेच ह्या तेलामध्ये घालून घ्यायचं. तर आता पनीर छान शालो फ्राय करून घेते. जास्त पण आपल्याला फ्राय नाही करायचे, थोडासा हलकासा डाग पडेपर्यंत आपल्याला पनीर भाजून घ्यायचं.
आता मी पनीर छान गोल्डन ब्राऊन भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये कांद्याची प्युरी टाकून घेणार आहे. आता कांद्याची प्युरी छान आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे एकदम अशी गोल्डन ब्राऊन करून घ्यायची आहे, म्हणजे चव चांगली लागते. त्याच्यानंतर मग मी जिंजर गार्लिक पेस्टसुद्धा ह्याच्यामध्ये वापरते आहे. ही रेडीमेड मी वापरते, घरी बनवलेली असेल तरीसुद्धा चालते, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. उलट घरी बनवलेली तर फ्रेश असते, पण माझ्याकडे ही अवेलेबल होती त्याच्यामुळे म्हटलं हीच वापरूया. तर आता हे चांगलं परतून घेते मी.
आले लसूण पेस्ट आणि कांद्याची पेस्ट परतून झाली. त्याच्यामध्ये आता मी टमाट्याची प्युरी घालते. दोन टमाट्याची प्युरी बनवली होती मी, ही पण छान आपल्याला परतून घ्यायची. तुम्हाला जर कच्च्या कांद्याची प्युरी नको असेल तर तुम्ही कांदा आणि काजूसुद्धा तुम्ही उकडून घेऊन नंतर त्याची ग्रेव्ही करू शकता. पण आम्हाला अशीच आवडते, त्याच्यामुळे मग मी कांदा क कच्च्या कांद्याचीच ग्रेव्ही बनवते. आता ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आता मी परतून घेते. तर आता टमाटर प्युरीला पण छानपैकी तेल सुटलेलं आहे आणि आता मस्तपैकी ही परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता बाकीचं साहित्यसुद्धा घालते. तर आता मसाल्याच्या डब्यामधली थोडीशी हळद मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर आता थोडासा पाव चमचा हळद आपण वापरणार आहे.
ही पण छान अशी परतून घ्यायची. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायची असेल तर वापरा, नाही वापरली तरीसुद्धा चालते. हळद टाकल्यानंतर घरचा मसाला वापरणार आहे मी. अर्धा चम्मच मी घरचा मसाला वापरलाय. त्यानंतर थोडीशी कश्मीरी लाल मिरची तरीसाठी वापरणार आहे, एक चमचा. हे पण छान असं परतून घ्यायचं. आता हे छान असं परतून झालंय, तुम्ही बघू शकताय मस्त असं हे सारण परतून झालंय. तर आता मसाला छान परतलाय मी. मसाला परतताना एक गोष्ट करायची, गॅसची फ्लेम लो ठेवून छानपैकी असा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. हीच एक छान टिप्स आहे पनीर बटर मसाल्याचे, कारण तेव्हाच कुठे आपला बट पनीर बटर मसाला खूप छान टेस्टी होतो. आता तुम्ही पाहू शकता हा मसाला खूप छानपैकी परतला गेला आहे, तेल पण सुटले बाजूला. आणि आता ही जी पनीर बटर मसाल्याची जी ग्रेव्ही आहे म्हणजे मसाला मिक्स आहे ना, ती आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. ही पण छान अशी आता ह्या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायची. गॅसची फ्लेम वाढवते आता. त्यानंतर आता मी त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तर एवढं पाणी पुरेसं आहे पनीर बटर मसाल्यासाठी. आणि आता ह्याच्यामध्ये मी उकळी फुटल्यानंतर मीठ टाकणार आहे. तर आता उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये मी आता अर्धा चम्मच मीठ वापरते. आणि ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी टाकणार आहोत. कसुरी मेथीमुळे ना खरंच खूप छान टेस्ट येते. पण त्याच्या अगोदर आपण पनीर जे फ्राय केलेले आहेत ना ते पण घालणार आहोत. तर आता हे जे पनीर फ्राय केलेले आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये टाकून घेते. पनीर टाकल्यानंतर क्रश करून ह्याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी वापरणार आहे, जेणेकरून त्याची चव एकदम हॉटेलसारखी आणि मस्त लागेल. हॉटेलमध्ये कसुरी मेथीचा वापर जास्त करतात. आणि ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर भाजी बघू शकताय किती भारी दिसते, मस्त दिसते ना. तर कशी वाटली पनीर बटर मसाल्याची रेसिपी? तर कशी वाटली तुम्हाला ही पनीर बटर मसाल्याची रेसिपी? मी पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आवडली का तुम्हाला मी केलेली रेसिपी? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान छान खा, मस्त रहा. बाय.